नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो खूप साधा वाटतो, पण तितकाच महत्त्वाचा आहे. जमिनीवर बसून जेवणं ही आपली जुनी परंपरा, पण यामागे खरंच काही विज्ञान दडलंय का? चला, आज आपण हेच रहस्य उलगडून पाहूया.
आठवतंय का, लहानपणी किंवा एखाद्या सणासुदीच्या दिवशी घरात पंगत बसायची, सगळे जमिनीवर बसून एकत्र जेवायचो, हो ना? ही गोष्ट म्हणजे फक्त एक सवय नाहीये, तर ती आपल्या संस्कृतीमध्ये अगदी खोलवर रुजलेली आहे.
पण आपण कधी असा विचार केलाय की ही एवढी साधी दिसणारी गोष्ट आपल्या आरोग्यासाठी आणि मानसिक शांतीसाठी किती फायदेशीर असू शकते? म्हणजे या एका छोट्याशा सवयीमध्ये आपलं आरोग्य आणि मनशांती दोन्ही सुधारण्याची एक मोठी ताकद लपलेली आहे. चला तर मग, या परंपरेमागे नक्की काय आरोग्यदायी कारणं आहेत तेच आता आपण समजून घेऊया. आपण जेव्हा जमिनीवर मांडी घालून बसतो ना, त्या बसण्याच्या पद्धतीला योगशास्त्रामध्ये सुखासन किंवा पद्मासन असं म्हणतात. म्हणजे बघा, हे एक साधंसं योगासनच आहे जे आपण नकळतपणे रोजच्या जेवणाच्या वेळी करत असतो.
तर मग या आसनामुळे शरीराला नेमके काय फायदे होतात?
याचे फायदे ऐकून खरंच आश्चर्य वाटेल. पचन सुधारण्यापासून ते अगदी शरीराची लवचिकता वाढवण्यापर्यंत फायदे अनेक आहेत. चला, एक एक करून सगळे फायदे समजून घेऊया. आता विचार करा, जेवताना प्रत्येक घास घेण्यासाठी आपण थोडं पुढे वाकतो आणि घास तोंडात टाकल्यावर परत सरळ होतो. ही जी पुढे मागे होण्याची हालचाल आहे ना, त्यामुळे आपल्या पोटाच्या स्नायूंना एक नैसर्गिक मसाज मिळतो आणि याचा परिणाम पचनक्रिया एकदम सुधारते आणि अन्न अगदी सहज पचतं. इतकंच नाही, या सुखासनात बसल्यामुळे आपलं रक्ताभिसरण म्हणजे ब्लड सर्क्युलेशनसुद्धा सुधारतं आणि तेही खास करून पोटाच्या दिशेने. याचा थेट परिणाम काय होतो, तर अपचन आणि गॅसेससारख्या ज्या काही नेहमीच्या तक्रारी असतात ना, त्यांना कायमचा रामराम करता येतो. आता बघा, याचा एक खूप महत्त्वाचा फायदा आहे, विशेषतः ज्यांना वजन नियंत्रणात ठेवायचं आहे त्यांच्यासाठी. या आसनामध्ये बसल्यामुळे आपलं पोट आणि आपला मेंदू यांच्यातलं जे कम्युनिकेशन आहे ना, ते सुधारतं. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर पोट भरल्याचं सिग्नल मेंदूपर्यंत जरा लवकर पोचतो आणि मग काय, आपण नकळतपणे गरजेपेक्षा जास्त खाणं टाळतो.
आजकालची आपली जीवनशैली कशी आहे? दिवसभर खुर्चीला बसून काम. अशा वेळी रोज थोडा वेळ जरी जमिनीवर बसलो ना, तर आपले गुडघे, कंबर आणि पाठीचे स्नायू मजबूत होतात. इतकंच नाही, तर त्यांची लवचिकता म्हणजे फ्लेक्सिबिलिटी सुद्धा टिकून राहते.
पण थांबा, फायदे फक्त शरीरापुरतेच मर्यादित नाहीत बरं का. ह्या साध्या सवयीचा आपल्या मनावर आणि कुटुंबावर सुद्धा खूप सकारात्मक परिणाम होतो. तो कसा? चला, आता ते पाहूया.
जमिनीवर बसल्यामुळे एक प्रकारची स्थिरता आणि नम्रता येते. आपण जमिनीशी जोडले जातो. यामुळे काय होतं की डोक्यातील विचारांची गर्दी कमी होते आणि आपलं पूर्ण लक्ष जेवणावर केंद्रित होतं. यालाच आजकाल माइंडफुल ईटिंग म्हणतात. म्हणजे काय, तर प्रत्येक घास चवीने, आनंदाने आणि पूर्ण सजगतेने खाणं.
आणि विचार करा, जेव्हा घरातले सगळेजण एकत्र जमिनीवर बसून जेवतात, तेव्हा सगळे एकाच पातळीवर येतात. कोणी उंच नाही, कोणी खाली नाही, एक समानता येते. यामुळे एकमेकांमधला संवाद वाढतो आणि नात्यांमधली आपुलकीसुद्धा अधिक घट्ट होते.
आणि या सगळ्याच्या पलीकडे या परंपरेला एक खूप सुंदर अशी आध्यात्मिक बाजूसुद्धा आहे, जी आपल्याला अन्नाकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोनच बदलून टाकते.
आपल्या संस्कृतीत एक खूप छान गोष्ट सांगितली आहे, अन्न हे पूर्ण ब्रह्म. का? कारण हेच अन्न आपल्याला जगण्यासाठी ऊर्जा देतं, जीवन देतं. ते फक्त आपलं पोट नाही भरत, तर आपलं संपूर्ण अस्तित्व पोसतं.
म्हणूनच जमिनीवर बसून शांत चित्ताने आणि कृतज्ञतेच्या भावनेने जेवण करणं हा त्या पूर्ण ब्रह्मस्वरूप अन्नाचा आदर करण्याचाच एक मार्ग आहे. आणि ही छोटीशी कृती जेवणाच्या संपूर्ण अनुभवाला खूप जास्त समृद्ध बनवते. तर बघा, एक साधी सवय, पण ती शरीरासाठी पचन, रक्ताभिसरण आणि लवचिकता सुधारते, तर दुसरीकडे मनासाठी शांतता, एकाग्रता आणि नम्रता आणते. थोडक्यात सांगायचं तर ही एक सवय म्हणजे आपलं शरीर आणि मन यांना जोडणारा एक नैसर्गिक पूलच आहे.
तर मग आजच्या या धावपळीच्या जीवनात थोडं थांबून आपल्या आरोग्यासाठी आणि मनशांतीसाठी आपण ही सुंदर परंपरा पुन्हा एकदा स्वीकारायला नको का? यावर विचार नक्की करायला हवा. काय सांगावं, कदाचित याच्या उत्तरामध्येच एका निरोगी आणि आनंदी जीवनाची गुरुकिल्ली दडलेली असेल.